हाय, हॅलो, नमस्ते, welcome to filmy Darpan. Biggboss Marathi season six. आणि आजचा दिवस इंटरेस्टिंग होता. बिग बॉसमध्ये नॉमिनेशन्स होते आणि होता चोरीचा मामला. तर हा सीझन म्हणजे सीझन सिक्स जो आहे ना, हा चोरी करण्यासाठीच गाजलेला आहे. सगळेजण चोऱ्याच करतायत. ते अनुश्री चॉकलेट चोरतीये, सामान चोरतीये, लक्झरीसाठी धडपडतीये. आणि आजचा पूर्ण एपिसोड म्हणजे जवळजवळ निम्मा एपिसोड या चोरीच्या प्रकरणामध्येच गेलेला आहे. म्हणजे बघा, जो प्रभू आहे त्याच्या बेडच्या खाली बॉक्समध्ये बरंच सामान लपवलेलं होतं. म्हणजे तांदूळ होते, लक्झरी प्रोडक्ट होते आणि ते प्रोडक्ट लपवले होते राकेशने. म्हणजे सगळ्या राकेशने ते तिथे ठेवले प्रभूच्या बेडमध्ये. आणि राकेशलाच माहिती नाहीये की काय काय ठेवलेलं आहे. तांदूळ आहे हे त्याला माहितीच नाहीये. तो म्हणतोय मला तन्वीने दिलेले आहे. तन्वी म्हणते मी दिलेलंच नाहीये. म्हणजे चोरी नक्की केली कुणी? कुणी म्हणतंय की उंदरांचा सुळसुळाट आहे म्हणून आम्ही तिथे ठेवलं. कोणी काय म्हणतंय, कोणी काय म्हणतंय. म्हणजे सामान कुणी ठेवलं हे कोणाचाच कुणाला तपास नाही. का ठेवलं कोणी? राकेशनी, आणि आता ऍक्सेप्टच करत नाहीये. इकडे विशाल म्हणतोय की इतकं सगळं सामान लपवून ठेवलंय म्हणजे माणुसकीच नाही यांना. इतके लोक म्हणजे अगदी जेवायला नाहीये तरी माणुसकी नाही यांना, आणि उंदीर खातो म्हणून तिथं ठेवतायत, दया नाहीये यांना. राकेश राकेश म्हणतो मी फक्त ठेवलंय, मला माहीतच नाही, माझा हेतू नव्हता. राकेश, तुझा हेतूच नव्हता, तू सामान ठेवलंय, इकडे सामान कमी पडतंय, तुला एका शब्दाने सुद्धा लोकांना सांगावंसं वाटलं नाही की तिथे त्या बेडमध्ये सामान शिल्लक आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही घेऊ शकता, हे सुद्धा तुला सांगायला सांगायला कळालं नाही. सागर सागर कारंडे पण म्हणतात की मग आपोआप गेलं का तिथे? आपोआप तर सामान जाणार नाही, मग ठेवलं तरी कुणी? आणि तन्वी तन्वी इथनं आरडाओरडा करते की मला हा गेम सोडायचा आहे, माझ्यावर चोरीचा आरोप लावताय. तन्वीचा ड्रामा विशालला माहिती आहे, तो म्हणतो की हिचा पॅटर्न आहे, ओरडणार आणि मग रडणार, सिंपती घेणार आणि कॅमेरावरती दिसणार. म्हणजे त्या अनुश्रीने केलं तर तिला इतकं झापलं सगळ्यांनी, इतकं त्या भाऊच्या धक्क्यावरती पण तिच्या तिला इग्नोर केलं गेलं त्या चोरीमुळं. आणि इथे सगळेजण सर्रास चोरी करतायत, तन्वी चोरी करते, राकेश नामानिराळा राहिलाय चोरी करून. रुचिताला पण तन्वीला बोलायला चान्स मिळालाय की नाटक करायचं नाही की मी अन्नदान करते अन्नदान करते, चोरी करते आणि म्हणते अन्नदान करते. म्हणजे रुचिताचा पण पॉईंट बरोबर आहे. आणि तन्वी आपण पाहिलं की झोपली, रडतीये पांघरून घेऊन, आणि सगळेजण तिला समजावण्याचा प्रयत्न करतायत की बाबा दीपाली ताई पण समजावतीये, जे नंतर तिने पुन्हा ते दीपालीला दुखवलं हेच बोलून. आणि विशाल म्हणतो की मी वेट करत होते हे देणार की नाही. म्हणजे माणुसकी माणुसकी असते की लोकांना जेवायला नाहीये, आपण सामान लपवून ठेवलेलं आहे. आणि राकेश बापट राकेश बापटला अगदी असं सांग दाखवते की मला काहीच माहिती नाही, आणि खरं तर सामान त्यानेच ठेवलंय.
इथे आयुष जो राकेशचा फॉलोअर्स आहे तो सुद्धा राकेशला म्हणतोय की तुम्ही ठेवलं तर म्हणा ना, आणि तन्वीने नाही दिलं असं पण म्हणा. म्हणजे राकेश काहीच बोलत नाहीये, त्याला असं म्हणतोय की मला काही माहितीच नाहीये. दिव्या सुद्धा बोलतीये प्राजक्ता प्राजक्ता बरोबर की बाबा मला सुद्धा हे पटत नाही की आरबीच्या लक्षात नाहीये, कारण असं एवढी मोठी गोष्ट कशी लक्षात राहू शकत नाही. करण सुद्धा म्हणतो की <clears throat> नाही, ओंकार जो आहे तो म्हणतो की इथं गोष्ट फिरवली आहे, खूप गोष्टी फिरवल्या की बाबा मेन गोष्ट त्याच्यामुळे हरवली आहे त्याच्यामध्ये. तर असा हा चोरीचा मामला झालेला आहे. कुणी चोरी केली साफ दिसतंय समोर, राकेशने ठेवलेलं आहे सामान, तन्वीने दिलं की नाही माहित नाही, पण राकेशने ठेवलं हे तर फिक्स आहे, परंतु राकेश राकेशमध्ये ॲक्सेप्टन्स नाहीये. त्यानंतर biggboss जे आहे ते सगळ्यांना गोल्डन रेशन कार्ड देऊन टाकतात आणि आता जोड्यांचं जे आहे ते जोड्या बनवलेल्या आहेत की त्या जोड्यांमध्येच तुम्ही राहायचंय आता या पूर्ण वीकमध्ये. या जोड्या पण biggboss नेहमी तशा बनवतात की बाबा दीपाली ताई आणि दिव्या, सागर आणि प्रभू, तन्वी आणि रुचिता, विशाल आणि ओंकार, राकेश आणि अनुश्री, रोशन आणि प्राजक्ता, करण, सचिन आणि आयुष. तर अशा या जोड्या बिग बॉसने बनवलेल्या आहेत. आठवडाभर या जोड्या कशा ॲडजस्ट करतात हे आपल्याला पाहायचं आहे. त्यानंतर होतात नॉमिनेशन. नॉमिनेशनमध्ये यावेळेस खरंच खूप इंटरेस्टिंग असं नॉमिनेशन होतं. सिल्वर आणि ब्रॉन्झ अशी कुऱ्हाड दिलेली होती आणि तुम्ही दोन किंवा तीन सदस्यांना नॉमिनेट करत होता. अगदी समोरासमोर नॉमिनेशन होतं, त्यामुळं खरंच इंटरेस्टिंग आला. आणि यावेळेस विकेस्ट जो आहे त्याला तुम्ही नॉमिनेट करायचं असं हे होतं. पण बऱ्याच जणांना या गोष्टी क्रायटेरिया समजला नाही किंवा मुद्दामून त्यांनी बाकीच्यांना नॉमिनेट केलेलं आहे. जसं दीपाली ताईला नॉमिनेट केलं गेलं. तर पहिली होती रुचिता. रुचिताने तीन जणांना नॉमिनेट केलेलं आहे. पहिला आहे ओंकार, जे ओंकारला खूप जणांनी नॉमिनेट केलं कारण त्यांचा गेमच दिसत नाही आणि राकेशच्या मागे तो लपतोय. दुसरा सचिन, सचिनचं सुद्धा कॉन्ट्रीब्युशन नाहीये. आणि आयुष, आयुष सुद्धा कॅप्टन्सी त्याने व्यवस्थित त्याची दिसलीच नाही. म्हणजे रुचिताचे हे तीनही जे नॉमिनेशन्स आहेत तिने दिलेले अगदी करेक्ट आहेत आणि तिने जे विकेस्ट आहे त्याच्याप्रमाणे तिने नॉमिनेशन दिलेले आहेत. आयुषला आयुषने जे आहे ते ओंकारला दिले नॉमिनेशन <clears throat> आणि यामुळे असं झालं की आयुष आणि ओंकारची चांगलीच दोस्ती आहे. आणि इथं ओंकार नंतर आपण पाहिलं की तिथं तो म्हणतो की नाती जे आहेत म्हणजे सुरुवातीला फर्स्ट येताना आयुष त्याचा मित्र होता आणि इथे आयुषनेच त्याला नॉमिनेट केलं, त्यामुळे ओंकार दुखावला गेलेला आहे. आजच्या नॉमिनेशनमध्ये खूप जे आहे सचिन जे आहे ते सुद्धा दुखावले गेले आहेत जेव्हा दिव्याने त्यांना नॉमिनेट केलं. आणि नाती तुटताना इथे दिसली. बिग बॉसच्या घरामध्ये नाती बनतात, काही नाती बिग बॉसच्या घराच्या बाहेर सुद्धा जातात, परंतु काही नाती ही फक्त या घरापुरतीच बनवलेली असतात आणि आज बरीच नाती आपल्याला इथे तुटताना दिसली. तर आयुषने ओंकारला जर त्याचा मित्रच आहे त्याला नॉमिनेट केलेला आहे कारण त्याचा गेम दिसत नाही, तो प्रयत्न त्याचे दिसत नाहीत. प्रभू प्रभू जो आहे तो सोयीनुसार लहान मोठं वागतो, म्हणजे पाहिजे तेव्हा जेव्हा त्याला काहीतरी घ्यायचं असतं तेव्हा तो लहान होतो, द्यायचं असेल तेव्हा तो मोठा होतो. बऱ्याच जणांनी हेच कारण सांगितलेलं आहे प्रभूचं, प्रभूचा गेम दिसतोय, लक्षात घ्या, प्रभूचा गेम दिसतोय तो बरोबर सगळ्यांपेक्षा बऱ्याच जणांपेक्षा जास्त गेम प्रभूला कळतोय, परंतु प्रभूला आता टार्गेट केलं गेलेलं आहे.
दीपाली, त्यांनी तिसरं नाव घेतलं दीपालीचं. <clears throat> म्हणजे दीपालीला त्यांनी का नॉमिनेट केलं खरंच मला कळालं नाही. तो म्हटला की त्यांनी त्या एका टास्कमध्ये दिव्याचं नाव घेतलं, खरं तर अनुश्रीचं घ्यायला पाहिजे होतं, परंतु जो क्रायटेरिया होता विकेस्ट कॉन्टेस्टंटचा होता की दीपाली ताई कुठेच विकेस्ट वाटत नाहीयेत, तरी पण त्याने ते नाव घेतलेलं आहे. प्राजक्ताने घेतलेलं आहे अनुश्रीचं नाव. अनुश्रीचा गेम आहे, ती वाकड्यात जाते असं ती म्हटलेली आहे. ओंकार ओंकार वीक आहे हे सांगितलेलं आहे. प्रभू सेम मोठा लहान असं जे आहे सिंपती घेतो. प्राजक्ता सुद्धा नॉमिनेशनमध्ये यायला पाहिजे होती मला वाटतं, कारण तिने कुठे गेम दाखवलेला आहे, काहीच तिचा गेम दिसलेला नाहीये. नंतर आहे दिव्या. दिव्याने सचिनचं नाव घेतलं आणि इथे सुरू झाला जो गेम आहे, कारण सचिनचं नाव घेतल्यामुळं खूप सचिन दुखावले गेले की त्यांना असं वाटलं की हिला मी माझ्या मुलीप्रमाणे वागवलं किंवा त्यांची जी बछडी होती तिच्याप्रमाणे हिला म्हटलं, परंतु ते तिने त्यांचं नाव घेतलं. खरं तर सचिन हा जो गेम आहे हा असाच गेम आहे, इथे नाती जरी बनली तरी पण शेवटी विकेस्ट कंटेस्टंटला त्यांनी नॉमिनेट केलं आणि सचिन खरंच त्यांचा गेम अजून दिसतच नाहीये. दुसरं नाव तिने घेतलेलं आहे प्रभूचा, याला गेम कळलेला नाही, मत चेंज होत राहतात आणि प्रभूने तिला बरेच सुनावलेलं आहे की बाबा <clears throat> तुलाच माझ्यापेक्षा जास्त गेम, मला तुझ्यापेक्षा जास्त गेम समजतो आणि हे खरं आहे, प्रभूला गेम समजतो, मला वाटतं दिव्यापेक्षा जास्त समजत असेल आणि तुझं फक्त भाषण दिसतं, अजून काही दिसत नाही, बडबड करते, इंग्लिश बोलते. दिव्या म्हणते माझ्या भाषणावर जाऊ नको, ते तुला कळणार नाही. दिव्या आपण बऱ्याच वेळा पाहिलं दुसऱ्याची समोरच्याची लायकी काढते असं दिसतंय, ती बऱ्याच जणांना तुला हे कळणार नाही, तुला असं कळणार नाही असं म्हणते. तिसरं नाव दिव्याने घेतलेलं आहे रोशनचं. रोशन जो रोशनचा गेम दिसत नाही असं तिचं म्हणणं आहे. रोशन पण चिडतोय की तू मराठीत बोल आणि आम्हाला कळत नाही आणि चोर तुम्ही चोरलं ते गलत आहे वगैरे असं बरंच. रोशनचा पण गेम जो आहे आता हळूहळू दिसायला लागलाय, परंतु तरीही अजून त्याला गेम व्यवस्थित समजून घेण्याची गरज आहे. विशालने नाव घेतलेलं आहे प्रभूचं, सेम दो टू फेस आहे तो. सचिन चांगला प्लेअर नाहीये, मतं मांडत नाही. ओंकार गेम त्याला कळत नाहीये. सागरने नाव घेतलेलं आहे सचिनचं, ओंकारचं, कारण सचिनचं बरंच बॅकफुटला खेळतात, ओंकार बोलत नाही आणि आयुष सुद्धा कॅप्टन चांगला नव्हता. अनुश्रीने ओंकारचं नाव घेतलेलं आहे आणि खायला खार भुईला भार हे वाक्य तिने ऍड केलेलं आहे. घरी जा आता. सचिन पिकनिकसाठी आलेले आहेत, त्यांच्या लोकांसमोरच बोलतात, नो पॉइंट ऑफ व्ह्यू, ठाम मतं नाही आहेत. अनुश्री खूप करेक्ट बोलते मला कधी कधी वाटतं. आयुषचा सुद्धा गेम नाहीये, कॅप्टन्सी वीक होती, म्हणजे तिला गेम कळतोय. सगळ्यात जास्त मला असं वाटतं की अनुश्रीला गेम कळतोय. तिचा मे मे बी तिला स्वतःला प्रूव्ह करण्याचं इथे मिळत नाहीये प्रूव्ह करायला, किंवा तिला जो मार्ग आहे तो चुकीचा होतो, परंतु तिला गेम कळतोय.
नंतर आपण पाहिलं दीपाली मॅडमनी जे आहे ते आयुषला केलेलं आहे, विकेस्ट आहे आणि सॉफ्ट आहे तो. करण, करणला त्यांनी केलं, करणला खरं तर नॉमिनेट बऱ्या दीपाली ताईंनी केलेला आहे. बाकीच्या लोकांनी तो पॉईंट घेतलेलाच नाही की बाबा फक्त गाणी मस्ती करणं म्हणजे मजाक करणं म्हणजेच काय biggboss आहे का? तर करणचा सुद्धा काहीच गेम कुठेच दिसत नाही. म्हणजे आपण ओंकार, आयुष किंवा सचिन सरांचं नाव घेतो, त्याच्यानंतर करणचंच नाव आहे. करण सुद्धा काहीच करताना दिसत नाही, फक्त प्राजक्ता बरोबर गप्पा मारताना दिसतो. दुसरं नाव घेतलं आहे दीपा सचिनचं. आज ते दिसलेले आहेत असं ते म्हणते. खरंच सचिन आज दिसलेले आहेत. आज जर त्यांना गेम समजला तर असा गेम त्यांनी ठेवायला पाहिजे. त्यानंतर आपण पाहिलं रोशन. रोशनने तन्वीचं नाव घेतलेलं आहे. तन्वी लपून ठेवते, म्हणजे आजचा जो आहे <clears throat> तोच पॉईंट त्याने घेतलेला आहे की बाबा ती लपवालपी करते, सामान लपून ठेवते आणि दुसऱ्यांना इस्तेमाल करून घेते असं त्याचं म्हणणं आहे. परंतु इथे विकेस्ट जो क्रायटेरिया होता हा थोडासा राहिलेला आहे, कारण तन्वी सुद्धा म्हणते याच्यामध्ये विकेस्ट काय, तन्वीचा गेम वीक नाहीये, परंतु रोशनला <clears throat> आजच्या याच्यामुळे त्याने त्याला हे केलेलं आहे. नंतर राकेश, राकेश सुद्धा समोरून बोलत नाही आणि दिव्या त्याच्याबद्दल बोलते, दिव्याच्या मागे लपतो. दिव्याला पण नॉमिनेट केलं आहे कारण ती इंग्लिश बोलते. असे हे रोशनचे तीन आहेत. आणि अजून एक पॉईंट रोशननी मांडलेला आहे की बाबा सामान खूप वाया घालवतात हे लोक, फ्रीजमध्ये वाया जातं आणि हे जे तुम्हाला ब्रॉन्झ जे आहे ते माझ्यासाठी लक्झरी आहे. हा पॉईंट जो त्याने मांडला ना खरंच खूप करेक्ट होता रोशनचा, की या लोकांना जे ब्रॉन्झ जे रेशन कार्ड मिळतं ते बाकी सामान्य लोकांसाठी ते गोल्डन आहे, कारण एवढं सामान लोकांना बघायला पण मिळत नाही. तर रोशनचा हा पॉईंट अगदी करेक्ट होता की बाबा सामान वाया घालू नये. याच्यावरती सागर आणि बाकीचे लोक त्याच्यावरती उचकलेले आहेत की बाबा आम्ही सुद्धा <clears throat> याच्यामधनंच आलेलो आहोत, आम्हाला पण सुद्धा सामानाची किंमत आहे, परंतु मग सामान वाया घालू नये या लोकांनी असं मला पण वाटतं. कारण जर रोशनला ह्या गोष्टी दिसलेल्या आहेत की बाबा हे लोक सामान वाया घालवत आहेत तर ती गोष्ट लक्षात घ्यायला हवी. प्रभू, प्रभूने नॉमिनेट केलेलं आहे प्राजक्ताला. म्हणजे प्राजक्ता खरंच नुसत्या बाल्कनीमध्ये बसलेल्या असतात आणि नुसत्या गप्पा मारत असतात, कुठेच त्यांचा गेम दिसत नाही. मला प्राजक्ताचं नॉमिनेशन ओके वाटतंय. आयुष बरोबर आहे. विशाल, विशालचं त्यांनी नाव घेतलेलं आहे की मला विशाल भरवतो म्हणून, परंतु विशालचा गेम दिसतोय कधी कधी तो सांगतो त्याला की बाबा काय बरोबर आहे काय चुकीचं आहे कसं खेळ, तर परंतु त्याने विशालचं नाव घेतलेलं आहे. <clears throat> नंतर राकेश, राकेशला जे आहे त्याने रोशनचं नाव घेतलं आहे की दुसरीकडेच गोष्ट किंवा त्याला माणसं समजत नाहीत असं त्याचं म्हणणं आहे, कारण रोशनने त्याचं नाव घेतलं राकेशचं. आयुष एकनिष्ठ नाहीये आणि सचिनचं पण नाव घेतलेलं आहे. त्याच्यावरती सचिन पुन्हा, कारण सचिनचं नाव बऱ्याच जणांना, सचिन एक चांगला माणूस आहे, चांगला सिंगर आहे, परंतु इथे त्यांना गेम अजून सापडत नाहीये. करण, करणने अनुश्रीचं नाव घेतलेलं आहे. अनुश्रीचा गेम दिसतोय, परंतु करणला तिला नॉमिनेट करायचं आहे की बाबा माणसांना त्याचा त्रास होतो तिचा. <clears throat> अनुश्रीपेक्षा करणचा गेम वीक आहे.
परंतु त्याने अनुश्रीला नॉमिनेट केलं आहे. दीपाली ताईला पण नॉमिनेट केलेलं आहे. करणने ओंकारला नॉमिनेट केलेलं आहे. सचिन सचिनने दिव्याला नॉमिनेट केलं आणि हा जो प्रसंग होता सचिनसाठी खरंच खूप कठीण होता, कारण त्यांना दिव्याला नॉमिनेट करायचं नव्हतं, परंतु दिव्याने त्यांना नॉमिनेट केलं, त्यामुळे त्यांना असं वाटलं की मी पण हिला नॉमिनेट करणार. दिव्या पण खूप भावूक होते, कारण ती सचिनचं तिचं एक चांगलं रिलेशन निर्माण झालेलं आहे. परंतु नॉमिनेशनमध्ये आज आपण पाहिलं की नाती बरीच तुटून जातात, कारण शेवटी हा गेम आहे. आणि दुसरं नाव जे सचिनने घेतलेलं आहे अनुश्रीचं, आणि <clears throat> म्हणजे तिच्यामुळे आम्हाला उपोषण करायला लागलं. त्यावेळेस दिव्या म्हण अनुश्री म्हणते की तुम्हाला उपोषण करायला मी सांगितलेलं नव्हतं. राकेशचं नाव घेतलेलं आहे की त्यांनी मला समजून नाही घेतलं राकेशने, कारण त्यांचं नाव घेतलेलं आहे. तन्वी तन्वीने ओंकारचं नाव घेतलेलं आहे, वीक आहे. आयुष त्याने स्टँड घेतलेला नाहीये त्याच्यामुळे. आणि दीपाली ताई ज्या पाठीमागे बोलतात, म्हणजे त्या समजवायला येतात मला, मी झोपलेली रडलेली असताना, परंतु मी खूप वेळा त्यांना माझं माझ्याबद्दल बोलताना पाहिलेलं आहे, मा त्या मागे बोलतात. आणि त्यावेळेस दीपाली ताई सुद्धा खूप अपसेट झालेल्या आहेत. त्या म्हणतात की मी आता तुझ्याकडे कधीच येणार नाही तुला समजवायला वगैरे, तू रडायचं तर रड, काय करायचं ते कर, मी येणार नाही. ओंकार ओंकार सुद्धा खूप भावूक झालेला आहे, कारण त्याने आयुषने त्याचं नाव घेतलं म्हणून ओंकार भावूक झालेला आहे. कारण इथं येताना पहिला मित्र तो माझा आयुष होता आणि त्याने माझं नाव, ओंकारला इथे गेम सापडलेला आहे बघा. आज त्याला किती इमोशनल वाटते माहीत नाही, परंतु त्याने हे जे केलं आहे ड्रामा क्रिएट केलेला आहे असं मला वाटतंय. कारण ओंकार तसं रडणारा वगैरे आहे असं वाटत नाही, परंतु तो रडला इथे आज आणि रडला त्यामुळेच तो दिसलेला आहे इथे. त्याने प्रभूचं नाव घेतलेलं आहे ओंकारने, दुसरं नाव आहे सचिनचं त्याने घेतलेलं आहे, आयुषचं घेतलेलं आहे आणि असं हे नॉमिनेशन झालेलं आहे आजचं. <clears throat> तर आज नॉमिनेट झालेले सदस्य आहेत ओंकार, आयुष, सचिन, प्रभू, दीपाली, अनुश्री, दिव्या, रोशन आणि राकेश. तर याच्यामध्ये मला असं वाटतं ओंकार ओके आहे नॉमिनेट होण्यासाठी, आयुष पण आहे, सचिन पण आहे, पण प्रभूचा गेम दिसतोय, दीपाली ताईंचा दिसतोय, अनुश्रीचा दिसतोय. दिव्या सुद्धा नॉमिनेशनमध्ये ओके आहे, कारण तिचा पण गेम दिसत नाहीये. रोशनचा पण गेम अजून दिसलेला नाही आपल्याला जास्त. राकेशचा गेम दिसतोय तरी पण त्याचा गेम मात्र समजत नाहीये. पाहूयात आता लोक कुणाला वोट करतायत आणि कुणाला घराबाहेर जाण्यासाठी सांगतायत. तुम्हाला कोण वाटतं याच्यामध्ये कोण जाईल आणि कोण राहील आणि कोण आहे कंटेस्टंट की जो खरंच इथे राहण्यासाठी योग्य आहे? नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. आणि आपले जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. नमस्कार, धन्यवाद.